सांगलीच्या ध्येयवेड्या पाच सायकलपटूंनी काश्मीर ते सांगली असा अडीच हजार किलोमीटरचा सायकल प्रवास यशस्वीपणे पूर्ण केला आहे. या सायकल प्रवासात तीन पोलीस अधिकारी आणि एक जिल्हा परिषदमधील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्यांच्या या कामगिरीचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे. सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग ग्रुप आणि महाराष्ट्र पोलीस यांच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक सुजय घाडगे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, मानसिंग डुबल, विजय कार्वेकर आणि जिल्हा परिषद सांगली येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे स्वीय सहाय्यक प्रशांत बुचडे यांनी दिनांक आठ सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर या सोळा दिवसांमध्ये श्रीनगर ते सांगली अशी सायकल मोहीम पूर्ण केली. यामध्ये त्यांनी प्रतिदिवस सर्वसाधारणपणे एकशे ऐंशी किलोमीटरप्रमाणे सोळा दिवसात दोन हजार पाचशे बासष्ट किलोमीटर अंतर पूर्ण केले आहे. पर्यावरण रक्षण आणि सायकल चालवण्यासाठी लोकांना प्रेरणा मिळावी याकरिता त्यांनी ही मोहीम राबवली. या मोहिमेमध्ये त्यांनी बरेच चांगले वाईट अनुभव सोबत घेऊन अतिशय कष्टप्रद प्रवास करून हे अंतर पार केले आहे. प्रवासामध्ये श्रीनगर ते सांगलीपर्यंत बऱ्याच सायकलिंग ग्रुप तसेच नागरिकांनी सायकलिंगकरता प्रोत्साहन दिले. बऱ्याच जणांनी रस्त्यामध्ये येऊन भेटून शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये पुणे येथील Indo Athletic Society, Maratha Warrior Group Pune, साताऱ्यातील गजानन विश्व सोसायटी, कराड येथे नेहरू युवा मंडळ कोळीवाडी आणि कराडमधील मित्रमंडळ, पलूस येथील दिवटे कुटुंबीय, त्याचबरोबर पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा आणि पोलीस प्रशिक्षण केंद्र तुर्ची यांनी सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्याचबरोबर सांगली येथील मॉर्निंग ग्रुप मिरज आणि सांगली ग्रुप सांगली यांनी देखील टीमचा सत्कार करून त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. प्रवास करताना जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, राजस्थान, गुजरात या राज्यातील विविध भागातील लोकांचे राहणीमान, त्यांची संस्कृती, परंपरा याचा देखील जवळून परिचय झाला. प्रत्येक पंचवीस ते पन्नास किलोमीटरमध्ये लोकांच्यामध्ये होत जाणारा बदल, पर्यावरणामध्ये होत जाणारा बदल हा देखील अनुभवला.
ग्रुपचे ॲक्टिव्ह सदस्य दत्तात्रय कोलेकर सर, कार्लेकर सर, दुबल सर आणि घाडगे सर या दो चौघांनी एक मानाचा क्षण, आनंदाचा क्षण आणि उत्साहाचं वातावरण निर्माण केलं की पहिली जी राईड त्यांनी जाहीर केली ती काश्मीर ते सांगली आणि ते सोळा दिवसामध्ये यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यासाठी आपण या ठिकाणी आज फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना स्वागत, त्यांचं अभिनंदन करणे आणि त्याच्या पुढं बाकीच्या नाही त्याच्यातून प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आमचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली ही जी श्रीनगर ते सांगली अ, सायकलिंग अ, राईड आयोजित केली होती, ही आमच्या दृष्टीनं फारच मेमोरेबल आणि अ, संस्मरणीय झालेली आहे. आणि त्याहीपेक्षा राईड पूर्ण पूर्ण आल्यानंतर जे आमचे काही सत्कार करण्यात आले, विशेषतः आमचं home unit P T C Turchi यांचे प्राचार्य आणि सांगली ॲक्टिव्ह ग्रुपचे पदाधिकारी आणि सदस्य यांनी जो आमचा एक अ, सुंदर सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
मी पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, अ, माझ्यासोबत आहेत पोलीस निरीक्षक सुजय गाडगे, आमचे स सर्वात सिनियर पोलीस निरीक्षक विजय कारवेकर आणि आमचे प्रशांत बुचडे आणि आणखीन एक अ, पोलीस निरीक्षक आहेत मानसिंग डुबल. अशा पाच जणांनी महाराष्ट्र पोलीस दल आणि सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग ग्रुपतर्फे श्रीनगर ते सांगली असा सायकल प्रवास करण्याची मोहीम आखली होती. मोहिमेचा उद्देश होता की सर्वांनी सायकल चालवावी, त्याची प्रेरणा त्यांना मिळावी आणि साहजिकच पर्यावरणाचा समतोल कुठेतरी राहावा या उद्देशाने आम्ही या सायकल एक्सपिडिशन केलं होतं. आणि आमच्यातील दोन सायकलिस्ट तर अतिशय नवीन होते. असं असताना देखील श्रीनगर ते सांगली असा अतिशय मोठा प्रवास आम्ही एकूण सोळा दिवसामध्ये पंचवीसशे बासष्ट किलोमीटर एवढा प्रवास केलेला आहे. अ, या प्रवासामध्ये अ, बऱ्याच आम्हाला अडचणी आल्या. त्या अडचणीवर मात करण्याची प्रेरणा यापूर्वी आम्ही सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग ग्रुपमध्ये नियमित सायकलिंग करत असल्यामुळे ती आ- आलेली आहे. सायकलिंगमध्ये सायकलिंगची सायकलचं मेंटेनन्स की पंक्चर असेल, इतर किरकोळ मेंटेनन्स असेल, याचं देखील वर्कशॉप आमच्या ग्रुपच्या माध्यमातून झालेलं आहे आणि या ग्रुपचं आम्हाला खूप मोठं सहकार्य झालं, त्यामुळं आम्ही हे सर्व करू शकलेलो आहे. आणि माझा महाराष्ट्र पोलीस दल आणि सांगली ॲक्टिव्ह सायकलिंग ग्रुप यातर्फे सर्वांना मेसेज राहील की सर्वांनी कृपया सायकलिंग करा. हे फक्त फिटच ठेवत नाही तर मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आपल्याला संतुलित ठेवतं, एवढंच मी सांगेन. Thank you.